विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर बॉक्स रिझनिंगचा हा प्रश्न आहे. कूट प्रश्न अर्थात कोडे असंही म्हणू शकतो. 3 रकाने आणि 3 स्तंभ दिलेले आहेत. त्याच्यामध्ये काही संख्या आहेत 4, 15, 44. इथं प्रश्नचिन्ह आहे 6, 21 आणि 60. इथं 7 प्रश्नचिन्ह 68 आणि पर्याय दिले आहेत आपल्याला 18, 19, 20, 24. आपल्याला या तीन संख्यामध्ये निश्चित काहीतरी संबंध निर्माण करून किंवा शोधून, त्याच पद्धतीने इथं पण तो संबंध शोधून असलेला बघून ह्या दोन्हीतला जो कॉमन संबंध आहे तो तिसऱ्या ठिकाणी आपल्याला प्रस्थापित करायचा आणि तिसरी संख्या शोधून काढावायची आहे. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल, आपण पहिला प्रयत्न करून बघूया. इथं दोन्हीचा संबंध आपल्याला जुळतोय. जर आपण 44 भागिले वरचं 4 केलं तर आपलं उत्तर येते 11 आणि त्या 11मध्ये जर आपण हे 4 प्लस केलं तर आपल्याला उत्तर मिळते 15. त्याच पद्धतीने आपण इथं होते का बघूया. 60 भागिले 6 जर केलं तर उत्तर आपल्याला मिळते 10 आणि त्या 10 मध्ये आपण 6 मिसळले तर उत्तर येते 16. किंवा आणखीन वेगळ्या पद्धतीने बघता येईल, कारण इथं 16 आले उत्तर आपल्या इथं 21 पाहिजे होतं. म्हणजे आपण हा जो संबंध शोधून काढला होता तो संबंध पूर्णपणे चुकीचा आहे असं आपण म्हणू शकतो. आपल्याला दुसरा संबंध प्रस्थापित करावा लागेल. त्यासाठी पुन्हा एकदा आकडेमोड करावी लागेल. पुन्हा आकडेमोड करत असताना आपल्याला असं आकडेमोड करू शकतो आपण. या 15मधून एक 4 वजा केले, 15 वजा 4 आपल्याला उत्तर मिळाले 11. आणि 11ला आणि या 44कडे जायचं आहे. 11ला आपण 4 न गुणलं तर आपलं उत्तर येतं 44. आता हे 4 इथं 4 आहे म्हणून असेल किंवा प्रत्येक ठिकाणी 4 न गुणलं आहे असं गृहीत धरून असेल, एवढं लक्षात ठेवूया. दुसऱ्या ठिकाणचा म्हणजे या ठिकाणाचा आपला पहिल्यांदा वजाबाकी केली, 21 वजा 6 उत्तर आलं 15. 15ला जर आपण इथली संख्या म्हणून गुणलं तर उत्तर 90 येते. म्हणजे निश्चितपणे 6 नाही तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला आलेल्या वजाबाकीला 4 न गुणायचं आहे. इथं 4 जर गुणलं तर आपलं उत्तर येतंय 60. म्हणजे वरच्या संख्येनं गुणायचं नाही, वजाबाकीला वरच्या संख्येनं गुणायचं नाही, या दोघांची वजाबाकी करून त्याला 4 न गुणायचं आहे. मग त्याच पद्धतीनं कोणत्या संख्येमधून 7 वजा केल्या आणि त्या वजाबाकीला 4 न गुणलं तर 68 येईल. म्हणजे 68 ही संख्या कोणत्या संख्येला 4 न गुणल्यावर मिळते, तर 68ला आपण 4 न भागू, म्हणजे 17. 17ला 4 न गुणलं तर उत्तर 68 येते. म्हणजे या दोन्हीची वजाबाकी 17 असायला पाहिजे. म्हणजे कोणत्या संख्येतून 7 वजा केलं तर 17 येईल, तर 24 मधून 7 वजा केलं तर आपल्याला 17 मिळतंय. आणि मग इथली संख्या ही 24 असायला पाहिजे आणि पर्यायात आपल्याला 24 दिलेलं आहे. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, पर्याय क्रमांक डी 24 हे असेल.